त्यांच्या कामाचं म्हणतो नाही, काही प्रश्नच नाही. एकनाथ आणि काय एकनाथ शिंदे जे मी जे बघतो, कारण माझे आनंद दिघेंचे अरेतुरेचे संबंध होते आणि त्यांच्या तालमीत तयार झालेले, त्याच्यामुळे हार्डवर्क हे त्यांच्या रक्तामध्ये आहे. जसं दिघे साहेब दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत तिथे त्यांच्या ह्याच्यामध्ये बसायचे आणि लोकांच्या समस्या सोडवायचे, तसं त्यात तोच बाणा त्यांनी अंगीकारला आहे. आणि त्यामुळे आत्तापर्यंतच्या मुख्यमंत्र्यांमध्ये सगळ्यात हार्डवर्क करणारा मुख्यमंत्री हा हाच बघितला मी. म्हणजे मला असं होतं, इर्शाळवाडीमध्ये जेव्हा हे झालं त्यावेळेला हा माणूस साडेसहा वाजता तिकडे पोचला आणि परत वरती चढून गेले. त्याच्यामुळे डाऊन टू अर्थ आहेत आणि प्रत्येक शिवसैनिकाशी त्यांचं नातं आहे, संबंधच म्हणणार नाही मी, नातं पण आहे त्यांचं. आणि श्रीकांतचं तर काय, श्रीकांत म्हणजे पायाला भिंगरी लावल्यासारखे फिरत असतात सगळीकडे. त्यांच्या कामाबद्दल किती बोलावं आणि किती सांगावं हे फार म्हणजे मुळात स्वतः अतिशय इंटेलिजंट माणूस, एम एस झालेत ते, त्याच्यामुळे त्यांची वैचारिक पातळी पण खूप वरची आहे आणि ते करत असताना मग ते सगळ्या त्या त्या पातळीतनं ते सगळी कामं करत असतात आणि त्यामुळे त्यांचं काम म्हणजे मी त्यांना आता आताच म्हटलं त्यांना, तुम्ही म्हटलं किती मार्जिनने निवडून याल, मी आता सांगू शकत नाही, पण तीन तीन ते चार लाखाच्या मार्जिनने मी नक्कीच निवडून याल.